नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे. आज आपण हाळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज 11 फेब्रुवारी 2024 रोजीचा असा बैल बाजार भरलेला आहे, बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जे बैलांचे चालू बाजारभाव आहे ते बघणार आहोत. हे बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ मित्रांनो आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे आज बैल बाजार भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बाजार हा असा तीन टप्प्यामध्ये भरला जातो. हे अलीकडल्या साईडला पण अर्धा बाजार असतो, पुन्हा मधल्या साईडला एक भरतो थोडा, पण मधातून जाळी मारलेली आहे त्यामुळे अर्धा तिकडून खाली असतो, त्याच्या खाली एक तीन टप्प्यामध्ये असा बाजार भरतो. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो, बघून घ्या. या साईडला गाड्या लागलेल्या असतात. बाजार हा खूप मोठा आहे मित्रांनो इथला. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. राम राम मामा.
राम राम.
कोण्या गावचे?
सोनोळा.
सोनोळा. बरं, दाती कशी ते?
4-4.
4-4. दाताला 4-4 झाले आहेत मित्रांनो, बघून घ्या. बरं, जोडाची किंमत काय सांगायली?
10.
2,10,000 सांगायली. बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे मागून पुढून. लाल बांडा कलर आहे, मोठ्या मापाची बैलजोडी आहे, बघून घ्या. हां, कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे.
8.
बरं बरं बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
माझा नंबर 7499 72 82 72.
7499 72 किती?
82 72.
82 72. नाव काय तुमचं?
सय्यद इमाम.
गाव?
सोनोळा.
सोनवळा. तालुका जिल्हा कोणता येते आपल्याला?
जळकोट तालुका, जिल्हा लातूर.
जळकोट तालुका, जिल्हा लातूर. ठीक आहे, सोड. हां, नाव सांगा तुमचं आधी.
अशोक भागवत मुंडे, राहणार थोडगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
बरं बरं. काय सांगायचं बरं जोडाची किंमत? जवळ जरा.
2,20,000.
2,20,000. बरं, दाताला कशी?
दाताला ही आदत आहे, ती दोन दात आहे.
इकडला आदत, हे दोन दात झालेला आहे.
ती आदत आहे, ती दोन दात आहे.
बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला जोरदार, कोणतंही काम लावून घ्या.
चांगला आहे. बरं बरं. फुल गॅरंटीचे?
पण गाडी लावा, बैल आऊत लावा, कोणतंही लावा.
बरं बरं. फुल गॅरंटीचे बैल?
Full guarantee, full guarantee.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दोन्ही सारखे आहेत एकदम. कलरला ह्याला पूर्ण सारखा आहे, बघून घ्या. जबरदस्त सारखे आहेत एकदम, बघून घ्या. हां हां, समोर वळा थोडं.
2,51,000.
हे दोन हा इकडला आदत आहे.
व्हिडिओ करायला कोणी गिऱ्हाईक नाही हो काही.
व्हिडिओ कॉल नाही.
मोबाईल नंबर सांगा.
9921.
दादा सांगा.
99
9921 68 94 28.
परत सांगा एकदा.
9921 68 94 28.
बरं. नाव काय तुमचं?
अशोक भागवत मुंडे.
गाव?
राहणार थोडगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
ठीक आहे. किमतीला जमून द्या.
हो, देऊ ना.
कमी जास्त होतील ना बरं किमतीला?
होतील.
काय होईल फायनल तरी?
2 2.25 पासून होतील.
बरं बरं, ठीक. वडा पलीकडे एकदा पुढे वडा.
जोडी नेऊन द्या मामा.
चालेल.
उडल सोयरा, ते उडते बघा.
याची काय सांगायचं बरं?
95.
95. बरं, सांगायला 95, द्यायची काय होईल फायनल?
द्यायची 85ला.
85ला. बरं बरं. हे कामाला लावलेलं आहे का?
हा, कामाला लावू.
बरं बरं. मार्का काय?
नाही नाही, मार्का नाही, काही नाही.
काहीच नाही.
अवताला लावून घ्यायचा, गाडी लावायची, लावायचे.
बरं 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 बरं. कोणत्याही कामाला लावून?
कोणत्याही कामाला लावून घ्यायचं.
आता ह्याला जोड लावलं नाही का? जोड लावलेला नाही का ह्याला?
उडी मिसळतो.
नाही का आता?
नाही.
बरं बरं. काय कुठले आहेत बैल? रेणापूरचे आहेत का? दाताला कशी तर?
4 4.
चार चार. काय सांगितलं बरं किंमत? 81. कामाला कसा आहे जोड? मारण्याची खात्री आहे का? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, एकदम जबरदस्त. एकच आहे का आपल्यावाला? एकच आहे जोड हे? बरं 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 बरं.
तिकडे
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
96 89 66 40 16.
96 89 66 40 16. नाव काय?
शेख शफी.
शेख शफीर का? ठीक.
भैया, कोण्या गावची तरी बैल? तुमच्यावाले का?
हा.
काय सांगितलं किंमत?
1.75.
1.75. दाती कशी आहेत?
चार चार.
चार चार दात दोन्ही पण.
हा.
कामाला कसे आहेत बरं बैल?
कामाला लावून देते, काही लेकरू लावून देते.
बरं बरं, लावून देणार म्हणजे लहान लेकरांना कोणी सोड द्या, म्हणजे मारण्याची खात्री नाही.
हा. कोणी सोड द्या. हा.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, मागून पूर्ण एकदम जबरदस्त जोड आहे. जमलं. 1.75 सांगायचे, 1.75 द्यायची. काय होईल फायनल?
माझा किती माझा?
कितीपर्यंत सोडणार तरी सांगा.
65च्या पुढं.
65. मोबाईल नंबर सांगा तुमचा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा. तुमचं सांगा.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
भाटापूर.
भाटापूर, तालुका जिल्हा?
जिल्हा नांदेड, तालुका मुखेड.
ठीक आहे. परभणी.
हा.
परभणी.
परभणीची आमची एक जोड नेली की.
बरं बरं, कधी?
ज्ञानेश्वर पाटलाची पलीकडल्या वर्षी काळे.
बरं बरं, हां हां.
आता कॅन्सल झालंय.
मामा दाताला कसे तर?
का
हा, सहा सहा झाली का? कितले दिले? कितला दिले म्हणलं? हो, कितला दिले?
हा. 1.40.
1.40ला दिले का? दाताला सहा सहा दात.
नाही ना, पहिले आवता लावायचे नाही.
माम्या के बाप कह रहे तो बंद को देखता मैं.
आवता लावून पहिले द्यायचं. आवताला की पहिले. नाही ना, पहिले आवता लावायचे.
हे कसे दाताला?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा. काय सांगितलं ह्याची किंमत?
त्याची 1,60,000.
1,60,000. बरं, या इकडे समोर. मोबाईल नंबर सांगा दादा.
9689 664016.
9689 664016. ठीक आहे.
ह्या बैलाचं घ्या म्हणजे ह्याला.